आजची बैठक पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे जे अपक्ष उभे उमेदवार या ठिकाणी उभ-, अ, आहेत त्यांनी ती पत्रकार परिषद आयोजित केली होती. निश्चितच मलाही त्या ठिकाणी बोललो होतं. तसा भारतीय जनता पक्षाचा आणि माझा काही संबंध राहिलेला नाही. मी शिवसेना या पक्षाचा आता अधिकृत उमेदवार असून पुढची वाटचाल मी शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहे. परंतु भारतीय जनता पक्षाने जो इथल्या स्थानिक नेतृत्वाने जो केलेला अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध काही निष्ठावंत ज्यांनी ही मोहीम उभी केलेली आहे तर त्या मोहिमेला माझं समर्थन आहे. मी आवाहन करेल की जे लोक भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत अनेक ठिकाणी जे अपक्ष उभे आहेत, भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांनी अशा कार्यकर्त्यांना बळ द्यावं. माझ्याकडे धमक होती, माझ्याकडे कनेक्शन होतं, म्हणून मी शिवसेनेत जाऊन उमेदवारी मिळू शकलो. परंतु खऱ्या अर्थाने जे कार्यकर्ते तळागाळात काम करतात त्यांचा कुणाशी संपर्क नाही, असे कार्यकर्ते मात्र वाऱ्यावर आहेत, त्यांना वाऱ्यावर सोडू नका. आपले जे मूळ कार्यकर्ते आहेत भाजपचे, मी संघ परिवाराला हात जोडून विनंती करेल की आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, मूळ कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचे जे अपक्ष आमचे भगिनी आहेत त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभं राहावं ही हात जोडून विनंती.